श्रेय लोकांमध्ये लोकांना देतो, मतदारांना, जनतेचं. हा, आणि मतदारांनी जे जे मेहनत करून तयार केलं त्याचं हे फलित आहे.
जनशक्ती असताना सुद्धा प्रमाणावरती अ, जन कोललेला, या संदर्भात जनतेच्या काय सांगा?
जर खेळू शकत नाही कधी. एवढे मोठ्या धनशक्तीच्या विरोधात आपण साधे माणसं कसे याच्या बरोबर टिकू? तरी या ज- सगळ्या जनतेच्या बळावर उभा राहिलो. जनतेनं.
या घोष.
नायगावमध्ये दिवाळी साजरी होत आहे. आज एवढा मोठा विजयोत्सव झालेला आहे आमच्या नायगावमध्ये. वसंतराव पाटलांचा न भूतो न भविष्य तो विजय झालेला आहे आणि आमचा पूर्ण आर्यवैश्य समाज या खुशीमध्ये सहभागी आहे आणि इथं कमीत कमी शे दोनशे लोक आम्ही जमलेलो आहोत. अक्षरशः दिल्लीमध्ये सुद्धा हा आनंदोत्सव होत असेल. भाजपाचा भुईसपाट करून वसंतराव पाटलाचा एक लाख मतांनी विजय झालेला आहे.
संघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब हे प्रताप पाटील चिखलीकर यांच्या विरुद्ध निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांनी आज प्रचंड मतांनी विजय मिळवल्याबद्दल त्यांचे प्रथम अण्णाभाऊ साठे क्रांती सेना नांदेड जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यांच्या विजयामध्ये नांदेड जिल्ह्यातील मातंग समाजाचा सिंहाचा वाटा असून त्यांच्या एकूण प्रचारामध्ये अण्णाभाऊ साठे क्रांती सेना सेनेचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय सचिन भाऊ साठे यांनी नायगाव येथे मातंग समाजाची भव्य असा मेळावा घेऊन एक मोठं योगदान त्यांच्या विजयामध्ये अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेचं असून महाराष्ट्रातल्या तमाम मातंग समाजाने अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या आदेशानुसार महाराष्ट्रातल्या म- प्रत्येक विकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या प्रमाणात मतदान करण्याचं आवाहन केलं होतं. त्यांच्या आव्हानाला साथ देत महाराष्ट्रातील तमाम मातंग समाजाने महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मोठ्या <clears throat> मताने विजय करण्यामध्ये अतिशय परिश्रम घेतलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये अण्णाभाऊ साठे क्रांती सेनेच्या सर्व तालुक्यामध्ये पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेऊन या विजयामध्ये अण्णाभाऊ सेनेचा
देणार आहे.
वसंतराव पाटील वसंतराव पाटलाचा वसंतराव पाटलाचा काँग्रेस पक्षाचा वसंतराव पाटलाचा.
या लोक.